अमरावती जिल्ह्यातील लेहगाव येथे तक्षक महाराज मंदिर आहे आणि या मंदिरात दरवर्षी पौष महिन्यानिमित्त भागवत सप्ताहाचे आयोजन केले जाते. यावर्षीसुद्धा या भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आलं आहे. दरवर्षीच आयोजन केले जाते आणि अतिशय भक्तिमय वातावरणात हे मंदिर एका निसर्गमय वातावरणात इथं आहे. एका शेतात हे मंदिर आहे, लेहगाव काही नजीक अंतरावर. आपल्यासोबत जुडले आहे येथील महाराज तक्षक महाराज. या संदर्भात आपल्याला विस्तृत बातचीत करणार आहे मंदिरासंदर्भात आणि विशेषतः याचं महत्त्व ते सांगणार आहे तक्षक महाराज संदर्भात. गेल्या कित्येक वर्षापासून हे मंदिर इथं आहे आणि मंदिराचं काय जे 7 दिवसाचा कार्यक्रम आहे किंवा भागवत सप्ताह आहे आणि महाप्रसाद आहे, या संदर्भात ते बोलणार आहे.
दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी भागवताचा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे आणि प्रत्येक वर्षी इथं भागवताचा कार्यक्रम हा उत्साहात पार होतो आणि बऱ्याचशा वेळेस इथं यात्रा वगैरेही भरते.
काय कार्यक्रम असेल भागवत सप्ताह? 7 दिवस भागवत सप्ताह.
7 दिवस सातही दिवस जेवण राहते आणि अखेरीच्या दिवशी महाप्रसाद असतो पूर्णाहुती झाल्यानंतर.
तीर्थस्थापना कधी केल्या झाली आहे भागवत सप्ताहाची?
तीर्थस्थापनाची आजच्या तारखेला झालेली आहे. दिनांक आज 4/4/01/2026, हे पाचवं वर्ष आहे यावर्षी.
काय आपल्याला अनुभव आला? तक्षक महाराज मंदिर एका निसर्गमय वातावरणात आहे, इथं जंगलात हे मंदिर आहे, आपल्याला भीती वगैरे इथं काही?
नाही नाही, भीती कसली? जिथं परमात्मा आहे तिथं भीतीच नाही. मंदिरच त्याचं आहे ना नागदेवताचं, तर मग त्याची त्याच्या जंगलात भीती कोणाची असू शकते? एकच फक्त ती नागाची. आणि त्याचे
या मंदिरासंदर्भात एक मंदिर शेतात आहे आणि एका जागेत आहे. काही राजकीय लोक किंवा विकासात्मक इथं भूमिका काही झाली नाही काय? काही इथल्या काही स्थानिक नेत्यांनी तुम्हाला मदत वगैरे या मंदिरासाठी केली का?
नाही नाही, तसा काही प्रकार झालेला नाही आणि कोणी काही मदत करायचा प्रयत्नही केला नाही आणि मी माझं फक्त चालू आहे.
आणि समोरचं काय तुमची रचना असेल या मंदिरासंदर्भात?
हां.
उभारणी आहे किंवा आपली ट्रस्ट आहे, समजा मंदिराची ट्रस्ट आहे, या माध्यमातून मी सरकारला काही निधी मागणार काय मंदिराच्या का दर्जा मिळावा, शेतात मंदिर आहे?
हो हो, नाही, गव्हर्मेंटकडून जर दोन पैसे भेटले तर फार चांगलंच आहे ना. हां, त्याने जो मंदिराचं वाढेल, एक सनातन धर्माची उच्चता वाढेल.
यासाठी आपण काही शासनासंग पत्रव्यवहार केला आहे का, का दर्जा मिळावा? मंदिर एका ठिकाणी आहे आणि तक्षक महाराज आहे, भाविक भक्तही मोठ्या प्रमाणात दरवर्षी येतात दर्शन करता, महाप्रसादही असतो.
नाही, तसं शासनासोबत माझं एक पत्रव्यवहार झालेला आहे की बा जे समोर जमीन वगैरे आहे तर ते जमीन वगैरे काही मागण्यात वगैरे असं आणलेले आहेत आमच्या चॅरिटीचे, पण ते बघू आता काय होते तर.
अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात लेहगाव येथे तक्षक महाराज मंदिर आहे आणि या मंदिरात गेल्या काही वर्षापासून भागवत सप्ताह, पूजना अर्चना केलं जाते. अतिशय निसर्गमय वातावरणामध्ये मंदिर आहे. इथं नागदेवता स्थापन आहे, जे तक्षक महाराज आहे. या तक्षक महाराजांचे भाविक भक्त जिल्ह्यासह राज्यात अनेक आहे आणि ते भक्त इथं दरवर्षी येतात आणि वर्षभर इथं भक्तांची रेलचेल दर्शनाकरता सुरू असते. तक्षक महाराजसुद्धा इथं राहतात, पूजा करतात आणि त्याचं कुटुंबही इथेच आहे. त्यामुळे एक जंगलमय वातावरणात हे मंदिर आहे. इथं ह्या मंदिराला दर्जा मिळावा किंवा शासनाचं काही इथं निधी प्राप्त व्हावा या संदर्भात महाराजनीही मागणी केली आहे. त्यांनी पत्रव्यवहार शासनाला केला आहे, अजून ते पत्रव्यवहार करणार आहे. अशा प्रकारची त्यांनी माहिती आज तक्षक महाराज मंदिर लेहगाव इथूनच आपल्यासमोर दिली आहे.